कास-कांदाटी-कोयना खोरे बहरले व्हायटी फुलाने. जैवविविधता लाभलेला सातारा जिल्हा निसर्ग सौंदर्याने सजलेला जिल्हा असून जागतिक वारसा स्थळ असलेले कास पठार आणि त्या सभोवतालच्या परिसराची नजाकत काही औरच आहे. दरवर्षी कास आणि आजूबाजूचा परिसर विविध प्रकारच्या रंगीबेरंगी आकर्षक फुलांनी बहरलेला असतो. साधारणतः ऑगस्टमध्ये ते ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीपर्यंत या परिसरामध्ये नैसर्गिक फुले भरपूर असतात. या फुलांचा बहर ओसरला की दिसते फक्त हिरवीगार झाडी. परंतु चालू वर्षी या परिसरामध्ये एक सुंदर फुलांचा आविष्कार पाहायला मिळत आहे आणि तो म्हणजे पांढरी शुभ्र फुले असलेली व्हायटी या प्रकारची वनस्पती. वनस्पतींचा अभ्यास करणाऱ्या पर्यटक, विद्यार्थी आणि संशोधकांसाठी हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरावा. मधमाशी पालन व्यवसाय करणाऱ्या मधपाळासाठी तर ही एक पर्वणीच आहे. काय आहे व्हायटी वनस्पती? पश्चिम घाट सह्याद्री क्षेत्रामध्ये फुलणारी झुडूप वर्गातील वनस्पती. शास्त्रीय नाव Thelepaepale ixiocephala, family Acanthaceae. उंची 5 फूट 8 वर्षातून एकदा फुलते. फुले पांढऱ्या रंगाची असतात. या फुलांवर सर्व प्रकारच्या मधमाशा, फुलोरी, सातेरी आग्या, मेलिफेरा ट्रायगोना मध आणि पराग गोळा करण्यासाठी काम करतात. एखादी वनस्पती फुलोऱ्यात आली आणि फुलोरा संपल्यावर वनस्पतीच्या बिया जमिनीवर पडतात आणि दुसऱ्या वर्षी उगवतात. नवीन वनस्पती 8 वर्षांनी फुलोऱ्यात येते आणि त्यानंतर मधमाशा फुलातून मुबलक प्रमाणामध्ये असणारा मकरंद आणि पराग हे दोन्ही गोळा करतात. मकरंदाचा मध तयार होतो आणि गोळा केलेला पराग मधमाशांच्या पिलासाठी खाद्य म्हणून वापरतात. याचा कालावधी, वनस्पती फुलोरा कालावधी हा नोव्हेंबर डिसेंबर आहे. तथापि सह्याद्री घाटमाथा परिसरामध्ये ठिकठिकाणी फुलोरा जानेवारीपर्यंत टिकणार आहे. वनस्पती फुलात असणारी गावे: अंधारी, फळणी, उंबरी, घाटाई मंदिर, मुनावळे कास, कास परिसर, रेनोशी, खरोशी, रुळे, शिरनार, दाभेमोहन, काट्रोशी, कोयना खोरे परिसर, गावढोशी, वाळणे, आवळण, आरव, नेवळी, आकल्पे, दरे, तांब, पिंपरी, लामज, उचाट, वाघावळे, वलवण, पर्वत सालोशी आणि कांदाटी परिसर.